वैभववाडी तालुका स्तरावरील बाल कला क्रीडा महोत्सवाचे आमदार नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. लोरे नंबर दोन येथील भारत विद्या मंदिरात या स्पर्धा होत आहेत. वैभववाडी तालुक्यातील बाल कला क्रीडा महोत्सवाचे गुरुवारी शानदार उद्घाटन झाले. आमदार नितेश राणे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी भाषणात आमदार नितेश राणे यांनी शिक्षकांना चांगल्याच कानपिचक्या दिल्या. शिक्षकांनी राजकारणात लुडबुड करू नये, विद्यार्थी घडवणं हे आपलं काम आहे. तुम्ही आमच्या पोटावर पाय देऊ नका, आम्ही तुमच्या पोटावर देणार नाही, असा सबुरीचा सल्ला देखील दिला.
माझ्या वैभववाडीचं नाव हे उद्या जिल्हास्तरीयवर आणि राज्य पातळीवर, देश पातळीवर मोठं झालं पाहिजे, अशी भावना मी जी व्यक्त करण्यासाठी आपल्या समोर उभे उभा. मी जेव्हा मी जेव्हा या कार्यक्रमामध्ये आलो, स्टेजवर येत असताना माझ्या मागे ज्या ज्या लोकांनी आपल्या देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजवलेलं आहे त्या सगळ्या जणांचे फोटोग्राफ आपण मागे लावलेले आहेत. आणि ताकी समोर बसलेले हे जे लहान विद्यार्थी आहेत, समोर बसलेले त्यांना घडवणारे जे काही शिक्षक आहेत, त्या सगळ्यांसमोर एक प्रेरणा समोर राहावी ते बाबा उद्या ह्या ज्या मान्यवरांनी त्यांच्या त्यांच्या देशाचं, त्यांच्या त्यांच्या राज्याचं, किंबहुना त्यांच्या त्यांच्या तालुक्याचे नाव हे जे मोठं केलेलं आहे, उद्या समोर बसलेल्या विद्यार्थींमधून पण एकाचा फोटो जेव्हा ह्या भिंतीवर लागेल तेव्हा खऱ्या अर्थाने या तालुकास्तरीय महोत्सवाचे काहीतरी चीज झालं असं आपण परिस्थिती आपण मानू शकतो. तरच आपण काहीतरी मिळवलं, तरच आपण कुठेतरी पोहोचलो असं समाधान जिल्हा परिषदेला राहील, पंचायत समितीला राहील आणि आपला आमदार म्हणून मलाही राहील. आयोजित करत असताना जी तुटपुंजाची निधी आपल्याला उपलब्ध करून दिली जाते, त्या निधीच्या आधारे आपण उद्या या मुलांना खऱ्या अर्थाने घडू शकतो का? ह्यांचे फोटो ह्या भिंतीवर लावण्यासाठी ज्या ज्या शक्तींच्या मागे, ज्याची जी जी शक्ती यांच्या मागे उभी ठेवायची, ही खऱ्या अर्थाने आपण आपल्याला त्यावेळी आपली क्षमता आहे का, याही बाबतीमध्ये मला वाटतं ह्या जिल्हास्तरीय महोत्सवाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने विचार केला पाहिजे.